बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जीवात जीवमान असेपर्यंत झोपडपट्टी वासियांवर अन्याय होऊ देणार नाही, माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट. पंढरपूर शहरातील व्यासनारायण झोपडपट्टी, अंबाबाई झोपडपट्टी आणि लखुबाई झोपडपट्टी येथे नागरिकांचे कायमचे पुरात हाल होते. प्रशासक अधिकारी येतात, पंचनामे करून निघून जातात. शासनाच्या प्रतिनिधींनी याप्रसंगी दौरे काढून निघून जातात. स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात तत्कालीन माजी मंत्री अजित पवार यांनी तेथील नागरिकांचे पुनर्वसन करण्याचे धोरण आखले होते, परंतु त्या काळात हे काम होऊ राहून गेले. स्वर्गीय आमदार सुधाकर पंत परिचारक यावेळी पुढाकार घेतला होता, परंतु आता वेळ फार पुढे गेली आहे. नागरिकांना आहे तेथेच घरे बांधून मिळावे यासाठी आम्ही बाप लेकांनी पुढाकार घेतला आहे. यापुढे वाकड्या नजरेने कोणी या झोपडपट्टीतील नागरिकांकडे पाहिल्यास त्याचे परिणाम वाईट होतील, असे इशारा पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट यांनी दिला. यावेळी त्यांच्या समवेत नगरसेवक विक्रम शिरसट आणि झोपडपट्टीतील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
मी मंगल अनिल जाधव, वेसनारायणमध्ये राहते आणि आम्ही एकोणीसशे नव्याण्णव पासून इथे राहतोय. ही भाऊंनी झोपडपट्टी बसवली, अंबाबाई पटांगण, वेसनारायण झोपडपट्टी, हे भाऊ मालक आहे तिथले. हे कोण पण येणार, काय पण येणार, कोणी बी काय बोलणार, असं काय करू नका. बाकी कोणी मध्ये बोलू नका, आम्ही चालू देणार नाही. विक्रम भैया आणि भाऊ लक्ष्मण भाऊ शिरसट हे फक्त मालक आहे तिथले. इथं आधी मध्ये पाठीमागून कोण पण येईल आणि मिरची करतील, ही आप- आम्ही चालू देणार नाही. इथं पाठीमागण्याचं आणि तिकट व्हायचं असं नाही. जे आमचा मालक एकच आहे, लक्ष्मण भाऊ शिरसट.
मालक नाही, आमदार आहे, मेंबर आहेत आमच्या इथले, मेंबर आहेत, मेंबर इथले.
हा, ही आमचं तीच आहेत सगळे. त्यांच्याशी इथं कोणाचं काही चालत नाही आणि कोणी बी काय सांगू हा, कोणी पण येऊ नका.
हा, वीस वर्ष त्यांनी
आतापर्यंत आतापर्यंत विचारायला कोणी नाही आले. बारा एक एक वाजेपर्यंत कोणी कोणाचा विचार नाही केला.
आणि पुरा स्थलांतर जिथं करतील तिथं दवाखाना मा- लहान पोरात जिथं आमचं स्थलांतर करतात का नाही तिथं लहान पोरांचं, म्हाताऱ्या माणसांचं, सगळ्यांचं दवाखाना त्यांच्याकडे असतं.
सगळे बिल्डिंग मध्ये बसलाय, तुम्हाला कोण बी काय सांगल.
सगळं बघतात आम्हाला.
जरी इथं ताप जरी आला तर भाऊ पळत येते, कॉटेजला लगेच फोन करतात की पेशंट आहे तेवढं घ्या.
काय भावकड लक्ष्मण शिरसट भाव, विक्रम भैया यांच्याकडेच आहे आमचं सगळं. आजारी पडलो काय आता तिथं स्थलांतर केलंय तिथं सगळं त्यांच्याकडे, आम्ही काय सुद्धा करत.
काय बी होऊ दे, एका फोनवर असलं गर्दी असली तर भाऊ तिथं थांबतात, असे पळून जात नाहीत. जसं तुम्ही पाठीमागून बोलू नका.
ज्या दिवशी पाणी आलं त्या दिवशी दीड वाजता भाव गेले, घरी गेले दीड वाजता.
इथं इथं आमची रोजी रोटी आहे.
ती पण आम्ही जावा म्हणल्यावर पाणी जमले, दीड वाजता घरी गेले. आणि पहाटे फोन केल्यावर लगे भाव पळत आलं, पाणी आमच्या घरात शिरला. फोन केला मी, भाव पाणी तर दारात पाणी आहे तर भाव आले.
उपाशी तापाशी ते आमच्यासाठी बसतात इथं. आणि तुम्हाला कोण तर काय सांगाल, तुम्ही इथं अजिबात येऊ नका.
आले तर बिया आलं तर बिया तोंडावर बोला
झोपडपट्टी तर विषयच घेऊ नका. झोपडपट्टीचं तर तुम्ही तुमच्या तोंडात नाव घेऊ नका.
झोपडपट्टी कोण काढते तर नाही त्याचा
हा,
तोंडावर बोला तोंडावर.
धिक्कार असो.
आमची रोजी रोटी इथं आहे. आज आमची चूल बंद पडली तर भाऊंना फोन केलं तर भाऊ लगेच येतात आमच्यापाशी.
अहो पण तसं चालू देणार नाही ना, त्यांच्या आधी आम्ही चालू देणार नाही. आम्ही भट्टीला जाऊन घर बांधले.
हा मग.
गेले दोन तीन दिवस तीन दिवस झाले या भागामध्ये सखोल भाग असल्यामुळं वेसनारायण झोपडपट्टी, अंबाबाई झोपडपट्टी, लखुबाई झोपडपट्टी या ठिकाणी पुराचं पाणी घरात शिरलेलं आहे. आपण बघतो गेल्या बारीने सुद्धा पुराचं घरात पाणी शिरलं असताना शासनाने पंचनामे केले. आमच्या या लोकांनी, आमच्या प्रभागातल्या लोकांना किंवा शहरातल्या लोकांना ज्या ज्या ठिकाणी पाणी गेलं असेल त्या त्या ठिकाणी त्यांना काही मदत मिळाली नाही. पुराचं पाणी शासनाचे पुराचं पाणी आल्यानंतर शासनाचे अधिकारी येतात, पंचनामा करतात आणि त्यांना काही मदत कर, कर मिळत नाही. तर मी आता सकाळी मी तहसीलदारांना सुद्धा फोन केलेला आहे की पंचनामे करून आम्हाला मदत मिळायला पाहिजे. कारण एकदा घरात पाणी शिरलं म्हणजे त्यांचे घर घरामध्ये राहायला जागा राहत नाही, परत ते घराचा उपयोग पण होत नाही. माते घर असतात, कुडाचे घर असतात, सगळे कुजून जातं काडबीड सगळं, त्यामुळे त्यांना त्यांचे पैसे सुद्धा नसतात. पण शासनाने याचा विचार करून त्यांना मदत मिळायला पाहिजे. आम्ही गेले तीस पस्तीस वर्ष झाले या झोपडपट्टीमध्ये गेले, या अंबिकानगर असू दे किंवा वेसनार असू द्या, गेले पस्तीस वर्षापासून लोक इथं राहतात. आतापर्यंत काय त्यांना अडचण आलेली नाही. पण घर पुनर्वसन करायचं तर हा या ठिकाणी त्यांना घर बांधून शासनाने या उंच ठिकाणी <clears throat> आपण मागच्या मागच्या काळामध्ये सुद्धा ह्या ठिकाणी विलासराव देशमुख, आर आर पाटील आपल्या रामबागेमध्ये आले होते. आदरणीय सुधाकर पंत परिचारक, प्रशांत मालक हे सगळे तिथं आले असताना आम्हाला शब्द दिलेला होता की अंबिकानगर असू द्या किंवा वेसनार असू द्या, या लोकांना आम्ही इथं कोणत्या ठिकाणी घर बांधून त्यांचं पुनर्वसन करू म्हणून त्यांनी सांगितलं होतं. तर अद्यापही त्यांचं पुनर्वसन झालेलं नाही. त्याशी आमदार समाधान दादा अवतडीत आले होते, त्यांनी सुद्धा सांगितलं की भाऊ आपण बसू आणि काय तर मार्ग काढू. मी त्यांना म्हणलं की बाबा प्रशा मालक दादा आपण बसू, या लोकांसाठी कायमस्वरूपी तोडगा काढा पाहिजे, कारण सारखं पूर येणार, सारखं यांचं घर सामान येणार, लहान लहान मुलं, कष्टकरी, अतिशय परिस्थिती गरीब यांची. जर यांना जर चांगलं यांची जर परिस्थिती चांगली असते तर इथं राहिली सुद्धा नसते लोक. गरीब आहेत, मुलं बाळ आहेत त्यांचे, त्यांचं शासनाने विचार करून या भागातल्या लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. नदीपलीकडे सुद्धा असे झोपडपट्टी काढायला लागते, तर यांनी हायकोर्टात जाऊन ती झोपडपट्टी थांबवली. जर याला कोणी झोपडपट्टीकडे वा वाकड्या नजरेनं बघितलं, आम्हाला सुद्धा हायकोर्टात जाऊन त्याची रेट दाखल करावं लागेल, त्यांना न्याय मिळवून द्यायला लागेल. या झोपडपट्टीमध्ये आम्ही पस्तीस वर्ष आले नेतृत्व करत आहे, आमच्या मागे लोक आहेत, त्यांच्यासाठी आमचा सुद्धा जीव गेला चालेल, पण त्यांच्या मागणं आम्ही हटणार नाही.
भाऊ लक लकू लकूबाईचं बी राहू दे.
तरी त्यांना जरी तुम्हाला ह्याला ह्यांना जर गरिबाचा विचार करा असेल तर ह्या ठिकाणी घरं बांधून त्यांना देऊन उंचर जागा मोठ्या इथं व्यसनार असू दे किंवा अंबिकानगर असू दे किंवा शहरात कुठं पण या लोकांना घरं बांधून देऊन यांचं पूर्व हाय त्या ठिकाणी घरं बांधून देऊन पुनर्वसन करा असं मी शासनाला विनंती करतो. आम्ही प्रशामलकाला अवताड साहेबांना सगळ्या सांगून यांचा काय तर तो आपला तोडगा काढायला लागेल गरिबाचा.
लकूबाईचं.
गरिबासाठी कोण न्याय देणार माणूस आमचा असेल तर प्रशांत मोठे मालक होते, प्रशांत मालक होते. आणि दादा सुद्धा म्हणले मला आमदार की बा आपण बसून निर्णय घेऊ, त्यांनी सुद्धा दादांनी सुद्धा आम्हाला मदत करायला पाहिजे, आमच्या लोकांना न्याय मिळवून द्यायला पाहिजे. ज्या ज्या वेळेला ह्या लोक प्रसंग येतो त्या त्या वेळेला आम्ही त्यांच्या मागं आम्ही आमचे सगळे या भागातले कार्यकर्ते असू द्या किंवा आम्ही आपले आमचा मुलगा मी आम्ही असू द्या, रात्र असू द्या अपरात्र असू द्या, सगळे त्यांच्या मागे आम्ही उभं राहतो. आणि जिथपर्यंत आमचा जेव्हा जेव्हा आहे तिथपर्यंत आम्ही या लोकांच्या मागे आम्ही उभं राहणार आहे. यांच्यावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही.
रोल.
काल अंबिका परिसरातील एक व्यक्ती अर्ध्या हळकुंडात पिवळा झालेला, त्यांनी एका प्रसारमाध्यमाद्वारे एक वक्तव्य केलं की अंबाबाई झोपडपट्टी असेल किंवा व्यासनारायण झोपडपट्टी असेल या भागातले शंभर घरं मी स्थलांतर केली. आणि दुसरं एक वक्तव्य केलं की या भागात पूर पुराचं पाणी जास्त येतं तर ह्या ह्या भागातल्या लोकांना इथून हलवून कुठंतरी पुनर्वसन करा. हे पुनर्वसन करा किंवा स्थलांतर केलं हे वक्तव्य कुणाला शोभतं की त्यांनी खरंच ह्या लोकांसाठी काहीतरी केलेलं आहे. हे अशा हर अर्ध्या हळकुंडात पिवळ्या झालेल्या लोकांनी असं जर परत वक्तव्य केलं तर ही लोक तुमच्या घरापर्यंत येऊन जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
आम्ही त्याला ओळखत पण नाही,
आणि आणि या लोकांसाठी
आम्ही ओळखत पण नाही.
या
लक्ष्मण बाबरकर आगे बढ़ो, लक्ष्मण बाबरकर आगे बढ़ो.
या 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 भागातील नागरिकांचं मायमाऊली मा- नागरिकांचं भा- ह्यांचं पुनर्वसन करायचं का नाही, स्थलांतर करायचं का नाही, आम्ही ठरवू. आणि इथली जनता आतापर्यंत बघितलेलं गेले तीस ते पस्तीस वर्षापासून आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मागं आहे आणि काय तर आम्ही त्यांच्यासाठी केलेलं आहे म्हणून मा- मागं आहे. ह्याच्या पुढे ह्यांनी जर असं वक्तव्य केलं तर ह्याच्या पुढे त्यांचं सहन करणं केलं जाणार नाही.
आम्ही तर बसणार नाही. आम्ही नाही.